मित्रांनो, आजचा व्हिडिओ फार जबाबदारीने बनवत आहे आणि अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. 2 वर्षामध्ये माझं जे काय ऑब्झर्वेशन आहे, आपण अशा लोकांमध्ये काम करत आहोत की ज्या लोकांना पुस्तकाची आवड नाही आहे. मी असं का म्हणतो, माझे काही अनुभव तुम्हाला शेअर करतो मी. माझ्या लायब्ररीमध्ये म्हणजे माझ्या ऑफिसमध्ये 750 पुस्तकं आहेत. मी ज्या ग्रुपमध्ये मेसेज टाकला तो आपला ग्रुप होता, पक्षाचा ग्रुप होता. त्या मेसेजमध्ये मी असं लिहिलेलं आहे की ज्यांना कोणाला मोफत पुस्तकं वाचायची असतील, ती पुस्तकं अत्यंत दुर्मिळ आहेत, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांची आहेत, चळवळीची आहेत आणि तेवढेच नाही तर मनुस्मृती आहे, त्यानंतर कुराण आहे, बायबल आहे, भगवद्गीता आहे आणि मामा देशमुख, हरी नरके किंवा आणखी अत्यंत महत्त्वाची जे लेखक आहेत, जे चळवळीसाठी ज्यांचं खूप मोठं योगदान आहे, ज्यांच्या लिखाणामुळे या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये परिवर्तन झालेलं आहे, अशी पुस्तकं माझ्याकडे आहेत. त्या ग्रुपमध्ये असा मी मेसेज टाकला होता, जवळजवळ 750 दुर्मिळ पुस्तकं माझ्याकडे आहेत, हे मोफत तुम्हाला वाचायला मिळतील, वाचून पुन्हा परत करा, दुसरं पुस्तक घेऊन जावा. त्या ग्रुपमध्ये एकाही व्यक्तीने मला रिस्पॉन्स दिला नाही, कोणीही मला असे सांगितले नाही की मी इच्छुक आहे, वाचण्यास इच्छुक आहे. हा एक अनुभव. दुसरा अनुभव असा आहे की आपली बरीच मंडळी जी आहे ही स्लम एरियामध्ये राहते, झोपडपट्ट्यांमध्ये राहते आणि या ठिकाणी सगळ्यात मोठा आजकाल जो अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे आजच्या ज्या तरुण पिढी आहे, जी तरुण पिढी आहे त्या तरुण पिढीला नशेच्या विळख्यामध्ये गुंडाळलेला आहे. जवळजवळ 10,000 पॅम्पलेट्स मी वाटले होते दहिसर केतकीपाडा या विभागामध्ये की जर अंमली पदार्थ कोणी विकत असेल, त्याच्याबद्दल तुम्हाला जर माहिती असेल तर हा माझा मोबाईल नंबर आहे आणि या मोबाईलवर नंबरवर मला संपर्क साधा.
जवळजवळ 10,000 पॅम्पलेट वाटलेले आहेत. सर्व पालकांना याबद्दल कल्पना आहे, तरुण पिढीला कल्पना आहे. या विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अंमली पदार्थाचं सेवन केलं जातं आणि विक्री केली जाते. त्या मेसेजमध्ये स्पष्ट उल्लेख केला होता की असा कोणीही व्यक्ती विक्री करत असताना जर दिसला तर माझा मोबाईल क्रमांक मी दिला होता, त्याच्यावर मला संपर्क साधा, मी त्या व्यक्तीविरोधात कारवाई करेल, त्याला अटक करेल. या सगळ्या हे जे दोन अनुभव आहेत, या अनुभवावरून आपल्या लक्षात येईल की आपला जो समाज आहे, आपल्या समाजाची जी मानसिकता आहे, ही मानसिकता बदलायला तयार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये असं सर्व असताना सुद्धा आपल्याला काम करायचं आहे. एकमेकांचा आदर करावा. फुले शाहू आंबेडकर जे काय विचारधारा आहे ती विचारधारा पूर्णपणे वाचन करून पूर्णपणे अंगीकृत करणे गरजेचं आहे. परंतु त्यापैकी काहीच घडत नाही. अंगीकृत तर फार दूरची गोष्ट आहे. ईर्ष्या ज्याला आपण संपवलं पाहिजे, नष्ट केलं पाहिजे, हे मात्र अजिबात नाही. एखादा कार्यकर्ता असेल, नेता असेल, तो खूप चांगलं काम करतोय, परंतु माझ्या आणि त्याचे वैचारिक संबंध योग्य नाहीत किंवा वैचारिक संबंध जुळत नाहीत म्हणून त्याची एखादी पोस्ट चांगलं, कितीही चांगलं काम केलं तरी त्याची एखादी पोस्टसुद्धा लाईक केली जात नाही. अशा विचारधारेच्या लोकांबरोबर आपण काम करत आहोत. अशा शोषित, पीडित, वंचित लोकांबरोबर आपण काम करत आहोत. आणि अशी परिस्थिती असताना सुद्धा आपल्याला एक ऊर्जा देणारी गोष्ट म्हणजे ही आहे की आपल्या मनामध्ये जो कोण सुशिक्षित असेल, जो कोण लीड करत असेल, जो कोणी नेता असेल, या सर्व परिस्थितीचा अभ्यास करून, या सर्व परिस्थितीचं आकलन करून, माहिती असून सुद्धा आपला समाज अशिक्षित आहे, त्याच्यावर या व्यवस्थेने अन्याय केलेला आहे, हे गृहीत धरून त्या समाजाबद्दल आपल्या मनामध्ये, म्हणजे नेत्यांच्या मनामध्ये, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये करुणा असली पाहिजे. त्यांच्या विरोधात कोणत्याही प्रकारचं ईर्ष्या किंवा क्रोध नसता कामा, असला नाही पाहिजे.
आणि तर आणि तरच तुम्ही त्या समाजासाठी काम करू शकता. परिस्थिती भयावह आहे, परिस्थिती नकारात्मक आहे. कोणत्याही स्थितीत आपण त्यांच्याशी लढण्याच्या क्षमतेत नाही, आपली क्षमताच नाही लढण्याची. अशा बकाल परिस्थितीमध्ये सुद्धा एकच शक्ती आहे आणि ती शक्ती म्हणजे करुणा. याच शक्तीच्या माध्यमातून भगवान बुद्धांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शोषित, पीडित, वंचित लोकांसाठी कार्य करून समता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. अगदी त्याच धर्तीवर आपल्याला काम केलं पाहिजे आणि तर तर आणि सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये आपण यशस्वी होऊ. हाच माझा आजचा अत्यंत महत्त्वाचा संदेश आहे. जय भीम, जय भारत आणि जय संविधान.